आपल्या गोडाऊनमध्ये धान्य स्टोरेज करण्याकरता टनेज पॅलेटची खरेदी केल्या जाते. शासनाच्या वतीने दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस मध्ये अशा पद्धतीचे टनेज पॅलेट करण्याचा एक टेंडर काढण्यात आलेलं होतं आणि ते टेंडर च्या गोंदियाच्या एका कंपनीला सुद्धा मिळालेलं आहे.
मी जाऊ का? दांडा घेऊन जा. हो, पुढच्या वेळेस नाही होणार.
त्या टनेज पॅलेटचा पुरवठा करताना जे B S one six zero five eight oblique two zero one three ते असायला पाहिजे, ते त्यांच्याकडे नाही आहे आणि या कंपनीला स्वतः उत्पादन करत नाही आणि कोणाकडनं तरी माल घेऊन पुरवण्याचं कार्य या कंपनीच्या माध्यमातून होते आहे. आणि ज्या पद्धतीचं ते मॅन्युफॅक्चरिंग असायला पाहिजे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे.
कुरतडकर अभिजित वंजारीची लक्षवेधी
त्यावरती उत्पादन केल्याची तारीख नाही, वर्ष नाही, बी एस सर्टिफिकेशन नाही, टेक्निकल क्वालिफिकेशन मध्ये पुरवठा करण्याचा किंवा उत्पादन करण्याचा तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे, तो सुद्धा त्यांच्याजवळ नाही.
इंद्रायणी बोलून घ्या ना मग पटापट. पंकज भोयर आहेत म्हणा.
असं असताना सुद्धा टेंडर क्लॉजमध्ये विशेष अशा बाबी कदाचित टाकण्यात आल्या असाव्या की ज्या ठिकाणी एकशे चौदा करोडचं काम देताना त्या कंपनीचा फक्त दहा पॉईंट चौपन्न करोडचा टर्नओव्हर आहे आणि त्यांना जेवी करण्याची परवानगी सुद्धा देण्यात आलेली आहे.
लक्षवेधीचे लोक नाही, अभिजित वंजारीचे लोक नाही, दोघांमधलं कोण एकाला सगळ्यांचे.
परंतु महोदय, या ठिकाणी त्या पद्धतीने त्यांची ज्या कन्सोर्टियम विथ शक्तिगत टेक्सटाईल अँड इंडस्ट्रीज
कृपयाजी, विनंती आहे की आपण थेट प्रश्नावर आलात तर सभागृहाचा वेळ वाचेल, आपल्यालाही प्रश्नाला या लक्षवेधीला न्याय भेटेल.
प्रश्न विचारतो, यामध्ये जे कन्सोर्टियम करण्यात आलं फक्त त्याच्या पेपरची चौकशी न करता त्यांच्याकडून ॲफिडेव्हिट घेण्यात आलं अशी माहिती माझ्यापर्यंत आहे.
तुमची लक्षवेधी आहे ना, तुमची लक्षवेधी आहे ना.
तर हे बरोबर आहे का? एक दुसरी गोष्ट, त्यांनी आतापर्यंत ऐंशी हजार पाचशे एक्कावन्न हे माहितीच्या अधिकारामध्ये मिळालेले मला मिळालेले आकडे आहे, हे सप्लाय त्यांनी केलेलं आहे. आणि जर त्यांनी तीन हजार एकशे पस्तीस रुपयाप्रमाणे शासनाने त्याला आदेश दिला होता तर याचे पंचवीस करोड पंचवीस लाख सत्तावीस हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये होतात आणि त्यांना आतापर्यंत पेमेंट एकतीस करोड पन्नास लाख रुपये करण्यात आलेला आहे. तर हे सहा करोड चोवीस लाख बहात्तर हजार सहाशे पंधरा रुपयाचं एक्सेस पेमेंट कोणत्या नियमाअंतर्गत करण्यात आलेला आहे?
सन्माननीय कृपाल तुमाने साहेबांनी या लक्षवेधीच्या निमित्ताने काही मुद्दे उपस्थित केलेले आणि लक्षवेधी उपस्थित केलेली. मी एवढंच सभागृहाला सांगू इच्छितो की साधारण हे पंधरा तीन आठवडे माझ्याकडं हे खातं आलेलं आहे. आता ते सध्या माझ्याकडेच आहे. त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती गृहीत धरून मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतो. सध्या तरी पुढं कुठल्याही प्रकाराला स्थगिती देण्यात आलेली आहे, परंतु त्यांनी जे काही सांगितलं टेंडर काढताना त्याच्यामध्ये प्री क्वालिफिकेशन बदलले, नियम बदलले, जे काही झालेलं असेल ते सगळं मी स्वतः लक्ष घालून ते तपासून घेतो. आणि जे कोणी दोषी असेल, मग त्याच्यामध्ये अधिकारी असू द्या, तो कॉन्ट्रॅक्टर असू द्या, त्यांच्यावर कडक पद्धतीनं कारवाई केली जाईल, हा शब्द मी सभागृहाला देतो.
दादा, एक विनंती होती सर्व सदस्यांची, आपण आता एवढं सकारात्मक उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलंय, आपल्या सगळ्यांच्या सूचना एकत्र घेऊ आणि मग उत्तर घेऊ.
आदरणीय सभापती महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांना माझी एकच सूचना आहे की आपण हा जो टेंडर काढतो त्यामध्ये तिथे हाताळणी करणारे माथाडी कामगार आहेत.
सन्माननीय सदस्य शशिकांतजी शिंदे.
पूर्वी बोर्डाच्या निकषामध्ये ही टेंडर प्रक्रिया करताना बोर्डाचा जो दर असतो तो धरून मग टेंडर प्रक्रिया काढली जायची आणि मग तो कामगारांना त्याची मजुरी त्यांनी दिली जाते. आता कॉम्पिटिशन मध्ये हे बिलोनी भरल्यानंतर पहिला त्याचा फटका दादा हा कामगारांना बसतोय. आता नाशिक असेल किंवा इकडच्या ठिकाणच्या सगळीकडे जे कामगार ही हाताळणी करतायत त्यांना मग कमी दरात घ्या नाही तर तुम्हाला काम देणार नाही अशा प्रकारची भूमिका आहे. बोर्डाचा दर धरून मग टेंडर प्रक्रिया केली आणि त्यात कॉम्पिटिशन झाली तर हरकत नाही. या संदर्भामध्ये सुधारणा करून सरकारचा असलेला दर जो आहे तो धरून त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरनी देण्यासाठी आपण बंधनकारक करणार आहोत.
एकच मिनिट मंजूर साहेब. दादा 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 फक्त विनंती, आपण एकदम सकारात्मक उत्तर दिलं, सगळ्या सदस्यांची एकत्र सूचना घेऊ.
उत्तर दिलेलं असलं तरी सन्माननीय सदस्य शशिकांत शिंदे साहेबांनी हा प्रश्न दुसरीकडे नेलेला आहे. डनेज पॅलेटचा दर्जा आणि गुणवत्तेच्या संदर्भात कृपाने साहेब प्रश्न आहे, बरोबर आहे? या प्रश्नाच्या म्हणजे त्यांचा मुद्दा दुसऱ्या दृष्टिकोनात बरोबर असू शकतो. मला शशिकांतजी तुम्ही ते वेगळं पत्र द्या, मी याच्या संदर्भातली बैठक लावणार आहे. खालच्या सभागृहामध्ये देखील मी शब्द दिलेला आहे. मला फक्त या दोन तीन दिवसात ती सुट्टी होती म्हणून लावता आली नाही, परंतु मी बैठक लावणार आहे आणि मी त्याच्यामध्ये बैठक लावीन त्यावेळेस कृपाने साहेब तुम्हाला साहेबांना पण बोलवीन, खाली पण काही सन्माननीय सदस्य त्याला येणार आहेत. त्याच्यामध्ये ह्याच्यात काय नक्की आहे, पारदर्शकता राहिली पाहिजे याबद्दल दुमत अजिबात नाही. परंतु तुम्ही जे दुसरा मुद्दा इथं काढला या लक्षवेधीला सोडून की बाबा आमच्या म्हातारी कामगारांच्या तिथं अन्याय होतो, तो पण मला समजून सांगा. मी लगेच संबंधित अधिकाऱ्यांना बोलून घेतो आणि तुमच्या त्यांच्या समोरासमोरच करतो की शशिकांतजी म्हणतात ते खरं आहे का अधिकारी म्हणतात ते खरं आहे, आणि जर कुणावर अन्याय होत असेल तर आम्ही अन्याय करायला सरकार चालवत नाही.
आम्ही व्यवस्थितपणे नीट सरकार चालावं, त्याच्यात कुणावर अन्याय होऊ नये आणि पारदर्शक कारभार व्हावा, त्यामध्ये क्वालिटी चांगली असावी. हे आता जे काही ह्याच्यात तुमाने साहेबांनी डनेज पॅलेटच्या बाबतीमध्ये बाकीच्या आता मला माहिती जी देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये त्या त्यांचे पंचवीस कोटीचा टर्नओव्हर होता, अमुक होता. माझे या डिपार्टमेंटचे अधिकारी फार कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने सकारात्मक बोलायचा प्रयत्न करतात, त्यांच्याकडे पण मी बघणार आहे माझ्या पद्धतीने. धन्यवाद.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते.
त्यांना काय घेणार आहे?
सभापती महोदय, दादांनी एका प्रश्नात उत्तर दिलेलं आहे. तुमाने साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे याच्याविषयी मागच्या अधिवेशनातही माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे होते, त्यांनी सभागृहात माहिती दिली होती की त्यावेळेस अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागानं या संदर्भात चौकशीचे आदेश माननीय त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दिले असतानाही, आदेश दिलेले असतानाही त्यांना या सगळ्या डॅनिश पॅलेट पुरवठ्यामध्ये एकतीस कोटी पन्नास लाख रुपयाचं बिल अदा केलेलं आहे. आणि याच्यात आता हे एकनाथजी शिंदे यांनी त्या चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले असतानाही दादा याच्यामध्ये अशा पद्धतीने दिलेलं आहे. माझं असं याच्यातलं मत आहे की हे तर आरटीजीएस ने पेमेंट झालेलं आहे. जर मुख्यमंत्री सभागृहात अशा पद्धतीने दिल्यानंतर त्या खात्याच्या, जसं तुम्ही सांगितलं की अधिकाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टरचं हित करण्याची घाई झालेली आहे, त्याचाच हा प्रकार दिसतो. मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी चौकशी दिल्यानंतर सुद्धा आरटीजीएस द्वारे अशा पद्धतीनं दादा हे पेमेंट दिलेलं आहे, याची चौकशी करणार का?
ते सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जे सांगितलं, सन्माननीय मेंबर ऑफ पार्लमेंट असताना आमच्या तुमाने साहेबांनी स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांना तेरा दोन दोन हजार चोवीस ला हे पत्र दिलं होतं, तेरा दोन दोन हजार चोवीस ला, आणि त्यांनी सचिव अन्न व नागरी पुरवठा चौकशी करून प्रस्तावित करावं अशा प्रकारचा रिमार्क मारला. परंतु त्याच्यानंतर नाही, तेरा ऑगस्ट सॉरी मी तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला, आणि त्याच्यानंतर हे सगळं आदेश आल्यानंतर डिपार्टमेंटने त्याच्याबद्दलची सगळी माहिती वगैरे घ्यायला सुरुवात केली. परंतु त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यानंतर सगळ्या फाईल जशाच्या तशा त्या ठिकाणी थांबल्या आणि नंतर निकाल लागला. निकाल लागल्यानंतर आता राज्याचे प्रमुख स्वतः देवेंद्रजी झालेले आहेत आणि रिमार्क होता तो मुख्यमंत्री महोदयांचा होता. ते त्यावेळेसच्या मंत्री महोदयांच्या पर्यंत फाईल त्या ठिकाणी आली. मी ज्यावेळेस ब्रीफिंग घेताना ते बघितलं, मी ते त्या खोलात पण गेलो. बाबा, मुख्यमंत्री शेवटी राज्याचे प्रमुख असतात, त्यांचे एकदा आदेश असले तर बाकीच्या मंत्र्यांचा तसा तिथं काही राईट राहत नाही. शेवटी सीएमनी त्याबद्दलचा जो काही निर्णय दिलेला असतो तो अंतिम असतो. पण पुढं त्याच्या संदर्भामध्ये आचारसंहिता आणि इतर सगळ्या गोष्टी लागल्यामुळं हे सगळं तसंच्या तसं राहिलं आणि पुढे मात्र हे सगळं काम करत असताना त्याला स्थगिती मात्र देण्यात आलेली आहे. अर्थात काही प्रमाणातलं पेमेंट त्या ठिकाणी झालेलं, म्हणूनच मी मागे सांगितलं, मी तुमाने साहेबांनाही बोलवतो, आणखीन काही सन्माननीय सदस्यांना त्याच्यामध्ये यायचं असेल, शशिकांतजी शिंदेंनी दुसरा एक मुद्दा उपस्थित केलेला आहे, त्याच्याही संदर्भामध्ये मी बोलवतो आणि चर्चा करू. त्याच्यात अजिबात कुणाला पाठीशी घातलं जाणार नाही, हा शब्द मी विरोधी पक्ष नेते आपल्याला आणि सभागृहाला देतो.
लक्षवेधी क्रमांक लक्षवेधी क्रमांक तीन.